अरे बाप्पा गा, पाय कशी पसरून आहे. साडेआठ वाजले तरी कोणत्या उमेदवाराकडे जाताय का? तर चार दिवस झाले मस्त ढोसत जाते, कोंबडे बकरे खात जाते, येऊन पसरत जाते. काय काम धंदे गिन हाय का नाही? ओय, काय काम धंदे गिन कराच हो का नाही?
हं. हं. काय?
पाय पाय काय काम धंदे हाय का नाही?
अरे रोज काम धंदे करा, रोज बारा बारा एक एक वाजेपर्यंत आपण पूर्ण फुल समर्थन चालू आहे आपलं, फुल समर्थन.
हा, टेंडरच दिलं वाटतं तुमच्याकडं.
टेंडर नाही, आपल्याला त्या उमेदवाराला निवडून आणायचं आहे आणि त्या उमेदवारानं पूर्ण जिम्मेदारी माझ्याकडे सोपवलेली आहे.
अहो बापा बापा, वाटतच आहे तुमच्याकडे पाहून.
हा, मग आता आपण ठरवलेलं आहे त्या उमेदवाराला निवडून आणणे म्हणजे आणणे.
हा
हो, सगळं टेंडर आपल्याकडे आहे.
हा
बैठक कुठं घ्यायची, मीटिंग कुठं ठरवायची, कोणाला किती पैसे द्यायचे, कोणाला कुठं पार्टी अटेंड करायची, निवडणुकीच्या दिवसापर्यंत भाऊ साहेबांनी आपल्याकडे पुरं टेंडर दिलेलं आहे.
हा हं. हो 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 वाटतच आहे ना, वाटतच आहे.
हा, बिलकुल बिलकुल.
कोण कोणतं बार्गिन बुकिंग केलं का तर?
बस हे काही विचार सगळं आपल्याकडे सोपवलेलं आहे भाऊ.
चार दिवस झाले घरी एक रुपया आणत नाही आहे ना. का खायचं का त्या उमेदवाराच्याच घरी जाऊन राहायचे का काका?
अरे आपले भाऊ आपल्यासाठी जान आहे, जान जान आहे.
आ, अ,
आपण हे ठरवलं का त्याच्यासाठी पुरी जान द्यायची, निवडणुकीच्या दिवसापर्यंत जान द्यायची आणि त्या भाऊला निवडून आणायचं.
अ, हो का? पाहतो ना आता निवडणूक झाल्यावर हुंकते का तुम्हाला ते तर?
का?
हा, जाजो बरं त्याच्या घरी, एक दोन लाख मागाले, घरकुल मागाले, जाजो बरं.
अरे आपल्यासाठी जान आहे जान भाऊची. घरकुल का लागलं सर बंगला बांधून देईन बंगला भाऊ.
हम्म. आ, अ, हं.
हा, फक्त निवडून तर येऊ दे भाऊले.
भट्टीच नावावर करून देईन नाही तर.
अरे भट्टी तर काय विचार, पेटेच्या पेट्या आणू ना, पेट्या पूर्ण आत्ता पुरी व्यवस्था आपल्याकडे आहे. कोणाला किती द्यायची, कोणाला किती बंपर द्यायची.
हा. बापा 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 बापा, का वा आताच तुमच्या मागे हिंडते, मग काय हिंडत नाही.
हा,
हा, मग ते मस्त सरकारकडून भेटणारा लोंदा दाबत जाते आणि पाच वर्ष आणि तुम्हाला ठेवते. मग आलाय तरी गेला किती ना आला किती रस्त्याने दिसला तरी हुंगणार नाही तुम्हाला.
अरे तसं नाही आपला भाऊ.
हम्म. हा, बापा बापा भाऊ आले असे लई भाऊ पाहिले आम्ही.
अरे हा, आपला भाऊ जान आहे जान.
राहू दे राहू दे राहू दे असे.
हा, त्याचा मी प्रेमळ कार्यकर्ता हो म्हणून आपल्याला नाही का घरकुल आणून देता. निवडून आल्याबरोबर मला आश्वासन दिलं उमेदवार साहेबांना.
हा, निवडून याच्या आधीच घरकुल बांधून देणं म्हणा, मग म्हणतो.
हा, नाही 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 म्हणे, मला निवडून फक्त येऊ दे म्हणे. पहिलं म्हणे मा तू जवळचा कार्यकर्ता हो म्हणे, पहिलं घरकुल तुले देतो म्हणे.
हम्म. अन कापसाले सोयाबीनले भाव दे म्हणा माया पहिले.
कोणतं ते नंतर पाहू, आत्ता पहिलं भाऊ निवडून आल्याबरोबर नाही का भाऊने छापणं चालू केले पाहिजे फक्त पैसे.
हा हा, कैलाची भट्टीच देईन नावावर.
मग हम्म, भाऊ आमचे म्हणे उमेदवार पहिलं म्हणे मी निवडून आल्यावर पहिलं फॉर्च्युनर गाडी घेणार आहे आमचे भाऊसाहेब.
करून.
हम्म, आणि हा, हा, ना बिलकुल बिलकुल आणि बिलकुल एक नंबर भाऊ टकाटकवाली पांढऱ्यावाली कार घेणार आहे फॉर्च्युनर.
अ, त्या गाडीत पहिलं तुमचं स्वागत करून बसाले. हा. हा. अ, हो हो हो, फॉर्च्युनर घेते.
मजाक वाटते का?
हं, पाय.
मग चला, मला जायचं लवकर, वेळ झाली पटकन.
हं, रात्र गेली तरी उपाय उठायची ताकद नाही.
नाही नाही,
पाय ह्या माणसाले, देवा देवा.
पटकन तयारी करायची आहे आता. आज पुन्हा पुन्हा तिकडला वाढ आम्हाला पूर्ण आज हे करायचं आहे, तयारी करायचं आहे.
अ, अ, बापा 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 बापा, पडशीन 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 पडशीन, अरे अरे पडशीन ना.
जा- जायचं आहे जरा. हा.